दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र शेगाव महाराष्ट्रातील भाट समाज जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. प्रदेशाध्यक्ष श्री विनायकराव सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक पार पडली. यावेळी प्रदेश महासचिव अरविंद शिंदे व कार्याध्यक्ष दीपक साळवी उपस्थित होते. महाराष्ट्रात बारा जिल्ह्यात भाट समाज संघटन कार्यरत असून उर्वरित पाच जिल्ह्यात लवकरच संघटन बांधणी होणार असून बैठकीत समाजाचे सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध योजनाबद्दल विचारविनिमय करण्यात आला. यात प्रामुख्याने महिला व युवा सक्षमीकरण, शैक्षणिक उपक्रम, वैद्यकीय सुविधा, रोजगार निर्मिती, वंशवाढ लेखन व वंशवाढ पोथ्याचे जतन व प्रसार होण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करणे, वंशवाढ परिषद आयोजित करणे अशा अनेक विषयावर यावेळी विचारमंथन करून निर्णय घेण्यात आले. येत्या चोवीस डिसेंबरमध्ये शेगाव येथे दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन व वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आला. सदर वेळेस राज्य खजिनदार श्री यशवंत जगताप, उपाध्यक्ष श्री जनार्दन परिहार, सचिव श्री राहुल चोपडे, मधुकर पुजारी, महिला संघटक सौ ज्योती निचड, सौ वैशाली बाविस्कर, सौ अर्चना साळवी, आरक्षण समिती सदस्य श्री योगेश नवले व जिल्हा संघटनचे श्री गजाननराव जगताप, विलासराव दशमुखे, यशवंतराव पवार, रामभाऊ निचड, विलासराव नवले, श्री प्रमोद बाविस्कर, सुनीलराव चव्हाण, विजय देवबा चोपडे, तुकाराम सुरतकर, दीपकराव क्षीरसागर, सचिन चोपडे तसेच महिला सदस्य यांची उल्लेखनीय उपस्थिती होती. जय हिंद.